नाराज माजी आमदार विजयराज शिंदे यांच्याकडून बुलढाण्यात उमेदवारी अर्ज दाखल बुलढाणा लोकसभा निवडणुकीत मोठी रंगत बघायला मिळत आहे बुलढाणा जिल्ह्यात लोकसभेसाठी महायुतीत शिवसेनेला जागा सुटलेली असताना भाजपाचे नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरून एकच हळबळ उडवली आहे विजयराज शिंदे यांनी एक अपक्ष आणि एक पक्षाकडून असे दोन उमेदवारी अर्ज भरले आहेत महायुतीच्या उमेदवारांच्या बॅनर्सवर विजयराज शिंदेंना जागा दिली जात नसल्याने विजयराज शिंदे नाराज होते त्यातूनच त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे भाजपाच्या वरिष्ठांना आणि स्थानिक नेत्यांना आपण उमेदवारी अर्ज भरत असल्याचं विजयराज शिंदे यांनी सांगितलं असल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील लोकसभेत मोठ्या घडामोडी घडताना पाहायला आहे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचे कट्टर विरोधक म्हणून विजयराज शिंदे यांच्याकडे पाहिलं जाते जवळपास गेला ती चाळीस वर्षापासून तो पुन्हा पूर्ववत यावेळेस आपल्याला मिळेल आणि पुन्हा एकदा आपण कमळ निवडून आणू या भावनेनं प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीनी कामाला लागला होता व त्याच पार्श्वभूमीवर जर आपण राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ज्या सहा विधानसभा येतात त्यापैकी तीन विधानसभा सध्या भारतीय जनता पक्षाचे सिटिंग आमदार आहेत म्हणजे पन्नास टक्के आणि जी शिवसेना पहिले एक संघ होती तिचे आज दोन तुकडे झाले राष्ट्रवादीचे सुद्धा दोन तुकडे झालेले आहे अशामध्ये भारतीय जनता पक्षाने खालच्या कार्यकर्त्यापासून तर भूपेंद्र यादवजीच्यापर्यंत सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती त्यामुळे जिल्हाभर आज भारतीय जनता पक्षाचं वातावरण तयार झालेलं होतं सर्व कार्यकर्ते कामाला लागले होते व कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस कमळ आपल्याला निवडून आणायचं अशी एक जिद्द ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्या जिद्दीतूनच आज हा मतदारसंघ बांधला गेला होता आणि तो आपल्या मिळ आपल्याला मिळणारच ही भावना प्रत्येकाची होती आणि त्या भावनेलाच खऱ्या अर्थानं आज पुन्हा एकदा त्या भावनेनं एक सगळं एक रूप एकत्रित रूप माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून घेतलंय आणि त्याच एकत्रित रूप म्हणून आज मी उमेदवारी अर्ज महाले यांचा सुद्धा नाव शेतात महाले विद्यमान आमदार यांचं देऊळगाव राजा सिनखेड राजा मेहकर या तीन ठिकाणी मेळावे जे संवाद मिळावे झाले त्या तिन्ही ठिकाणी त्यांचं सुद्धा कुठेही नाव नव्हतं फोटो नव्हता माझं तर साई ठिकाणी नव्हतं त्यांचं त्या ते तीन ठिकाणी सुद्धा नाव नव्हतं आणि खऱ्या अर्थानं जर हे संवाद मेळावे घ्यायचे आहे तर पहिले महायुतीमधल्या पंधरा घटक पक्षांच्या आपसातल्या मन जे असेल ते दूर करून कुठही एकमेकाचं मन दुखणार नाही अशा प्रकारे अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे संवाद मिळावे व्हायला पाहिजे होते हे तर विवाद मिळावे झाले पहिले अर्ज तर भरू द्या मला हे विड्रॉलच्या दिवशी विचारा ना मला हा पहिले अर्ज भरून तर येऊ द्या कमीत कमी मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आपण गैरहजर होतात आपण लोकसभा प्रमुख आहात त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील भाजपचे आमदार आकाश पुणकर असतील यांची देखील या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली काय नेमकी खतख्या काय नाराजी काय नेमकी हे हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या की आम्ही मेहनत घेतली सहा ते सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले त्या ठिकाणी सहा ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं कुठे माझा फोटो नव्हता हा एक प्रकारे भाजपला भाजपच्या पदाधिकाऱ्यांना भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि हो अवमानित करण्याचा दा प्रकार झाला एवढंच नाही अर्ज भरला हा आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुम्ही अर्ज भरलाय भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज ज्या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे नरेंद्र मोदींच्या चारशो पार मध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे शिवसेनेला सोडण्यात आली आहे आणि शिवसेनेने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे आता आपण भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करताय हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे हे शिंदे गटानी सुद्धा शिंदे गटाच्या सुद्धा अर्ज भरलाय ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध आणि भाई भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतोय आणि एकोणीसशे शहाण्णव ला सगळ्यात पहिले ज्या वेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं ए बी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता त्यानंतर तो आम्ही बदलून आणला होता तर ही प्रक्रिया एबी फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदला बदलीची जागा अदला बदलीची ही चालू असते जसं संजय गायकवाडांनी अडचण जागाच मागण्याची माझी भाजपला जागा मागण्याची मागणी उमेदवार बदलण्याची नाहीये जागा मागण्याची मागणी हा आता फॉर्म भरलेलं आहे दोन आमदारांचा तुम्हाला सपोर्ट आहे काय भाजपच्या दोन आमदारांचा तुम्हाला सपोर्ट आहे सगळ्यांचा सपोर्ट आहे मी भाजपच्या सगळ्या लोकांचा कार्यकर्त्यापासून नेत्यांचा मला पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी समजतो तसंच तुम्ही भाजपच्या माध्यमातून अर्ज टाकून भाजपवर दबाव तंत्र टाकताय का की हे उमेदवार पक्षावर हे बा त्यांचा जसा गेम प्लॅन होता शिंदे गटाचा हा भाजपचा समजा प्लॅन गेम आहे परंतु आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच आपली उमेदवारी दाखल केली होती आणि आता आपण उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवारी दाखल करता हा फरक आहे मी तुम्हाला सांगितलं आहे की आनंदरा आडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंच तिकीट जाहीर झालं होतं त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता तो नंतर सुभाष देसाईंच्या सईनी एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला आनंदरा अडसुळा टाकला होता एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदला बदल आणि जागांची अदला बदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार जर जास्त झाला तर आपण उमेदवारी पण मागे घेणार हा जर तरचा विषय जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्याशी बोले आजच्या स्थितीत माझा अर्ज हा कायम आहे आपण पक्ष श्रेष्ठी सोबत काही चर्चा केली मी माझं मत सगळ्यांच्या कानावर टाकले चर्चा नाही केली पण मी अर्ज भरणारे हे मी सांगितलं हा जो प्रकार सुरू होता आपल्याला डावललं जात होतं दखल घेतली जात नव्हती विश्वासात घेतलं जात नव्हतं हा प्रकार देखील आपण महाविकास महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या कानावर घातला होता मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि संघटन मंत्री उपेंद्र कुटेकर साहेब यांच्या कानावर फोटो सहित तो विषय टाकले लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज ला एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा